ऐकण्यासाठी आम्ही सर्व उत्सुक आहोत. Thank you.
Doctor Babasaheb Ambedkar यांनी म्हटलेलं आहे की विद्या ही तलवारीसारखी आहे, ती धारण करण्याच्या म्हणजे ज्याच्या हातात ते शस्त्र आहे त्याच्यावर त्याचा वापर कसा केला जाईल हे अवलंबून असतं. त्या बाबतीत डॉक्टर बोलतील वापर कसा करायचा, पण त्यासाठी म्हणजे डॉक्टर दाभोलकर हे लेखक म्हणून त्यांची ओळख आपल्याला असण्यापेक्षा ते संघटक, कार्यकर्ते असे होते. पण त्यांनी जो एकूण ते जे अत्यंत कार्यमग्न असायचे, सतत चळवळीच्या कामामुळे अक्षरशः महाराष्ट्र काय गावोगावी त्यांनी पिंजून काढलेलं होतं, त्यामुळे रूट लेवलपासून त्यांना सगळे माहिती होतं. हा सगळा जिवंत अनुभव. मग ते साधनाचे संपादकही होते, त्यानिमित्ताने लिखाण झालं, असं अनेक ते लेखक म्हणून घडत गेले. आज आपल्याला आता काय झालं ना की दोनशे तीनशे पानी पुस्तकं वाचायची सवयच आत्ताच्या पिढीची मोडून पडलेली आहे, पण विचार तर आपल्याला पोचवायचे. म्हणून अनिसातर्फे एक छोट्या छोट्या पुस्तिकांचा संच आम्ही तो विक्रीसाठी सुद्धा तिथे ठेवलेला आहे. तर त्याचं प्रकाशन करण्यासाठी मी डॉक्टरांना विनंती करते की त्यांनी या पुस्तकाच्या संचाचं प्रकाशन करावं.